तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम युनिक आणि एकदम खास झालेला आहे कारण की मित्रांनो मी आतापर्यंत सिंगल बड्डेच्या बॅनरवरती डिझाईन बघितली असेल आणि मित्रांनो मी पहिल्यांदाच दोन जणांचा बड्डे एकच बॅनरच्या डिझाईनवरती घेऊन आलेलो आहे तर मित्रांनो तुम्हाला टायटल नाही थमेल बघून समजलं असेल आपला व्हिडिओ किती खास आणि किती युनिक झालेला आहे तर मित्रांनो आपण जरा वेळ वायानं घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला पण असा बॅनर बनत असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या लगेच सबस्क्राईब करून जा आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवत असेल आणि जर बॅनरची जर एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेलं आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्युबरने तुम्हाला दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवली मोबाईलमध्येच बनवलेली मित्रांनो तुम्ही जर अजून पण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं असल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि आयकॉनवरती क्लिक करा तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही यूट्यूबवर अशी एडिटेबल फील बी फायला देत नाही फक्त एन जी ॲड करून दाखवतो आणि पिलबी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एरिटेबल पी एल पी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आलेली मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि तुम तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखे आणा डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपली यूट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी बी पी तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका एकदम पी बी पी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पिली फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सांभाळला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला आणलेली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम दि तुम तुम्हाला हे हा बॅनरची फिल्मी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो युट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटाल व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ई पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही पहिला पासवर्ड दोन बी डी ए वाय आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि तसंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल फाईल तुम्हाला देऊ मित्रांनो तुम्हाला युट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल बी फाईल दिसतील पण तेनी त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते आ, पिक्सल ॲपमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकव शिकवतात पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी, ले ले। मी दे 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 पी पिल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिली मित्रांनो तुम्हाला पी एन जीदा क्लिअर दिसत नाही पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होईल बॅनर तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉ टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांग आपला बॅनर पण एकदम एम एच डी झालेला आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असं मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच दिलेला असतो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड आवडत नाही मित्रांनो तर तुम्ही त्यामुळे मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जाऊ तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटत जाईल का। तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरक व्हिडिओ येत असते मित्रांनो आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता शक्यतो मित्रांनो मसा पासवर्ड तर सापडलेचं असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा शॉर्टपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून नाही तर मित्रांनो तुम्ही या पी एल पीचे यूज करून पैसे कमवू शकता तुम्हाला जर ऑर्डर आली असेल तर ऑर्डर कंप्लीट करून तुम्ही पैसे कमवू शकता शंभर ते दीडशे दोनशे अडीचशे तुमच्याप्रमाणे तुम्ही चार्जेस घेऊ शकता मित्रांनो आणि एकदम कडक अशी आपली डिझाईन झाली मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो मला आणि तुम्हाला जर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो यूट्यूबवरती आत्तापर्यंत कोणत्याच यूट्यूबवर नाही अशी पी एल पी फाईल तुम्हाला दिलेली नाही आहे मी ती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून टाका आणि मित्रांनो एक छान कमेंट करून सांगा मित्रांनो कसा बॅनर झालेला आपला दुसरा पासवर्ड झिरो एक पी एल पी पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्स टाकायचे आहे तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशीच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत रहा